गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो. तर आम्हाला आज पण परत न पाऊस झालाय आणि मी अजून पारोशीच आहे खरं सांगते, पण मी चालली आहे लताच्या घरी. आमच्या घरापासून तिच्या घराचं किती अंतर आहे तुम्हाला मी दाखवते आता पुढच्या कॅमेऱ्यात, आणि कशाला चालली तुम्हाला दाखवते पुढं लवकरच. आणि ही आमची जुनी घरं आहेत मैत्रिणींनो. हो का, ही पलीकडली खोली आमची आणि अलीकडली खोली पल्लवीची आहे. नंतर ना आम्ही तिकडं घर बांधलेलं आहे आणि लताचं आणि ह्यांचं घर इथं आहे समोर. इथं शाळा आहे आणि ही अशी सगळी वन खात्याची जागा आहे. पुढं फॉरेस्ट आहे हे सगळं. काय काय माणसं ही फॉरेस्टात असल्यामुळं मग घरं परत ना सोडून रानांनी गेली, कारण का फॉरेस्टवाली काही घरं बांधून देत नाही. तर खाजगी जागा इथून इकडे आणि फॉरेस्टची जागा इकडे अशी. लताचं काय चाललंय आपण बघू. तुम्हाला थोडक्यात तिचं घर दाखवते. सगळी फळांची झाडं लावलेली तिने. हे तर चक्कूचं झाड आहे, त्याला असे चक्कू आले इथं. इथं लिंबू नाही, पलीकडं पेरू आहे, तिकडं कढीपत्ता आहे, नारळ आहे, अजून इथं सीताफळ आहे, अजून इकडं काय आहे बरं, आंबा आहे. आ काय नाही म्हणलं यावं जाऊन लताच्या घरनं, आज काहीतरी हाय वाटतं. ती अगं आली सकाळ सकाळ, म्हणलं वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लांबनं हाय ना अजून तुम्ही आमच्यातच?
5 झाले का?
नाही मग लांबनं वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप आभार आहे.
आता मी चहा प्यायला आली मैत्रिणीनं हिच्या घरी. मी पारुशीच आहे अजून, सकाळ सकाळ आली आहे. आणि बाकी काय म्हणते मग?
काय नाही, जेवायला बसली होती.
<laughs> जेवते होय?
आवाज आला काय माहिती बाहेर, मला वाटलं अशा वेळेस बोलतो काय
हा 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 नाही, हे असंच म्हणलं दाखव. इकडं बघा, आंब्याचं झाड आहे, इकडं नारळ आहे, इकडं बी आंब्याचं झाड आहे. आणि इथं अशी छान गुलाबाची फुलं आहेत. त्या दिवशी अशीच लता गुलाबाची फुलं घेऊन आली ती मला. आमच्यात आता गुलाबाची फुलंच नाही तर. आणि इथं मनी प्लांटचं हिचं तिचं झाड आहे. तर ही अशी इथं एक झाड आहे. भाऊजी गेलो का मग?
आताच गेले शॉपवर.
इथं पण झाड आहेत बघू शकता. आणि सगळी जिकडली तिकडे गेली होय. आणि लताला अजून आवरायचंय घरातलं. असू दे, पाऊस येतोय. तू जेवण करते, जेव. चहाचं कुठं माझं काय येतं. आणि इथं असा मस्त चोपाळा वगैरे बांधलेला आहे. घर तर तुम्हाला मी एकदा दाखवलेच, पण अजून एकदा दाखवते. इकडं ही एक रूम आहे अशी, इकडं किचन आहे आणि इकडे एक रूम आहे. बस आता बसते मी. कोण ग चिमणीने घर केलंय? चिमणीने घर केलंय होय. <laughs> तेव्हा तिथं घर करायचं चाललंय. बाया बाया बाया, सामान आणून ठेवलंय वाटतं त्यांनी काहीतरी.
ते आणलंय मी.
लावली होती ना ती तरी काढतात अहो ते.
हां.
दोन्ही पण.
जेव. आमच्या इकडे चक्क पाऊस झालाय आज. काय भाव?
बोला.
काय मग गावात जायचंय काय?
जावा म्हणलं.
काय खरेदी करायचंय आज?
फराळाला ह्याला.
आयो.
बाबा कालवानाला म्हणलं अमकं तमकं काय बाजार.
हा, गंगवात्याने सांगितलं असं ना आणायला.
मग काय का साखर उडाली या साखर कवा मिळते कोणा ठेव आता.
का बापू काय म्हणलं?
बापू काय म्हणलं, दादा दिवाळी साखर मिळायची.
बेस पप्पा, पावशर मसाला नाही हो जाताना दुकानावला.
कुठची आली या?
आणि आपल्याला चक्क उद्याच्याला गोदड्या धुयच्यात.
आता गेल्या वर्षी दिलते.
गेल्या वर्षी धुतल्या होत्या, पण ह्या वर्षी पण धुवा लागतात ना. तर असू द्या, ऊन पडलंय मस्त.
पलीकडून भाऊ बसा.
होय वधीच पप्पा, आजच धुयच्या का?
कपडे काढून लगेच यायला.
आज गुरुवार आहे ना, लाईट असते दिवसभर. का उद्या धुयच्या?
32 तारखेला धुवू.
पावशेर ने.
बांधलाय का?
दुकानात येणार आहेत न्यायला, बांधलाय की.
त्यांचा नंबर पाठव.
आज ताय नाही तर आल्या का आल्यात?
नाही. काकू आले.
आल्या वय काकू?
नाही ते काकू.
नाणे वय.
नाही.
मैत्रिणींनो, इथं कुणाकुणाचं काय काय आहे ना, इथं सगळं चेक करायचं चाललेलं असतं माझं. इथं असं बसून इथं चेक करून द्यायचं आणि प्रतीक्षा तिकडं पॅकिंग करत असते. आणि पाऊस कसलाच उघडा नाही, कसाच. आता आमच्या नानींचं ड्रायफ्रूट लाडू करायचं चाललेलं, पण आज ताई नाही येत. नानींना म्हणलं नानी आधी घर हे सगळं भरून द्या. खारी पावडर तिकडं भरली ना, तिथं 3 किलो आणि ही परत ना 3 किलो. आता ह्यातमध्ये हो का खोबऱ्याचा खीस, खारीक पावडर दे ना. ज्यांचं ज्यांचं खारीक खीस आणि खोबऱ्याचं पावडर ते पण भरा. तर लेकीला असं मी पत्ता आणून देते या लेक अशी मस्त पॅकिंग कर.
बस की मम्मी.
नाही, मला इथं लिहिता नाही येत इथं.
अगं खुर्चीवर बस आणि रायटिंग पॅड आहे ना तिथे.
आणि ते सणा सणा माझं ना डोळं दुख, हा माझं डोळं दुखत नाहीत ग, दुखतात व्यवस्थित करा.
तिला फाडून.
मैत्रिणींनो, असे लाडूंच्या ऑर्डरीत बघू शकता. इकडे शेंगदाणे लाडू, डिंक लाडू, लसूण चटणी कमी तिखट, परत इकडे शेंगदाणे लाडू, डिंक लाडू, खजूर ड्रायफ्रूट लाडू, इकडे डिंक लाडू 1.5 किलो, मसाला, लसूण चटणी. काय इकडे डिंक लाडू, इकडं मसाला. आले आले, चला.
आणि मग येते की नाही कराय उद्या, राहू दे.
राहू दे का?
हा.
अगं पावशेरमध्ये ना 2, 5-6 लाडू कमी पडतात आणि त्यांची 2 किलो, 2 किलोची पॅकिंग आहे.
कशाची?
अर्धा अर्धा किलो खजूर लाडू, अर्धा अर्धा किलो डिंक लाडू.
उद्या येते ना आता. जेवढं आहे आता अवेलेबल तेवढंच टाक सगळ्यांचं.
फक्त 5-6 लाडू कमी पडत होते. मग 5-6 लाडूसाठी अख्खी पॅकिंग राहत होती ना, मग फक्त एक गाणं करायला लागत होतं.
ह्याच्यात टाका की नाणी आपल्या टिपू.
थोडंसं कसं टाकायचं ते खर्च थोडंसं वाचतं किती थोडंसं टाकलं ना ते पान आहेत ना खर्र आवाज येतो.
बरं बरं, जेवढं आहे तेवढं आता टाक, जेवढं नाही तेवढं उद्याच्याला टाकलं तर.
अगं हे तर आमचं सगळं चिटकून झालतं आणि आम्ही रिकामं बसलो होतो.
हां बरं ठीक आहे, मग नाही काय प्रॉब्लेम.
मग म्हणलं
हां चिटकावा.
किती लेकराला काम अहो.
लेकरू लय काम करतं बाई. दाखव लेकरांनी किती पॅकिंग केलं. असं बघा लेकरांनी पॅकिंग केलं, अजून तेवढंच राहिले. पण आता लता आंटी आले तर इथं तिकडं जायचंय, ह्यांच्या लता आंटीचा बड्डे.
आमच्या लता आंटीचा बर्थडे.
आणि आता तुम्ही पण जायचंय का?
हा तुम्हाला विचारलं का आम्ही तुम्ही जायचंय का?
<laughs>
त्या किती वेळ झाला सकाळपासून केक आणला का, केक आणला का?
काय हो मधुरा, काय पटकीने
ती लसूण लसूण चटणी, मिरची पावडर.
किती न्यायची?
2-2 किलो.
कशाला इतकं?
मग ऑर्डर आली, आता काय करायचं?
<laughs> चल आणि आईला सांग तूप म्हणावं सकाळ आत्याने ना सकाळच्या पुरतं उद्याच्या पुरतं 5 लिटर दे म्हणली. चल मधुरा आली आमची. इकडं भाऊ आलेत कुरिअर न्यायला. आणि आता वाजलं ते त्या संध्याकाळच्या 6:30. आणि प्रतीक्षा गेली तिकडं आणि भाऊ तिने जेवढं जेवढं पॅक केलं आहे ना तेवढं सगळंजण आता सगळं बघतात इथं कुठलं जातं आहे कुठलं नाही. इकडं बाकीचं तिने ॲड्रेस तसंच ठेवलं आणि गेली. नमस्कार सगळ्यांना, शुभरात्री मैत्रिणींनो. आता वाजले संध्याकाळचे 7:30. कुरिअरवाले आले, कुरिअर घेऊन गेले. बऱ्याचशा ताई साहेबांच्या ऑर्डरी घेतल्या आणि आता चाललेला त्याच्या वाढदिवसाला. 7:30 वाजून गेले ते त्या ह्यांना ऑर्डर, ह्यांना परत फोन केला, कुणाकुणाचं काय काय मागवायचं आहे मला मटेरियल, त्याची ऑर्डर टाकली, खोबरं वगैरे सगळं, मग पेमेंट केलं आणि मग आता चालले तिकडं. आता तिथे गेल्यावरती राहिलेला व्हिडिओ काढते. आणि आज एवढा कंटाळा आलाय ना मला, काय भानगडे काय माहिती, देव दमून गेलाय माझा आज. थोडंसं दगदग जास्त होती त्याच्यामुळं. तरी काम नाही काय, स्वयंपाक नाही, काय नाही काय नाही, नुसते ऑर्डर घ्यायच्या ते त्या. तर चला
Thank you बाळा.
मैत्रिणींनो, आता लताच्या घरी आलो आम्ही. <laughs> आणि तुम्हाला डेकोरेशन कसं केलंय दीदीने ह्यांनी ते दाखवते.
काय नाही, केक कापायचा,
आणि छान दिसते ना?
मग मी गिफ्ट आणलं त्यांचं.
आणलं की पती पण आली, दार लावून आली का?
केक कापायचा
हो.
कोण कोण आले ती पण तुम्हाला दाखवते.
तू का नाही आली?
असं डेकोरेशन केलंय दीदीने समीक्षानी. आणि इकडं कोण कोण आलंय दाखवते. हाय करा की आता सगळेजण अगं. आता शिकलं ते हाय करायला, <laughs> शिकवलं या. आणि इकडे लता आमची जा तिकडं पुरींच्या 2 मिनिटं. हा, कशी दिसतात सगळीच. आणि मम्मी ही मी म्हणते समोसा आहे आमची.
ती राहिली तिकडं.
या की निलिमा.
अय, तिथे कुठे गेली? तू का खाली बसली?
तिकडं कुठं बाई पण आली आमची. अरे हो बा, बड्डे कोणाचा या?
मम्मी.
मी पण
मग नटणारच ना पोरगी. ह्या सगळ्या जाधवाच्याच आहेत बरं, ह्यात कोणीच नाही बाहेरचं, फक्त बनकराची रानूबाई आहे.
त्यांना माहित झाले जागा.
तर असू द्या, छान दिसतंय सगळ्याजणी. आता इकडले इकडं मोना पण आली आमची, जा तिकडं बाहेर आतमध्ये. आणि इकडे सगळे पाहुणे मंडळी बसल्यात इथं. काय सांगतो नाना?
Menu card.
हा, Menu card होय.
Menu card.
थांबा तिकडे, सगळ्यांना जेवायला. इकडं पप्पू आले तर इथं. होय, ते कुठे? दवाखान्यात आहे का? बर बर. भरत भाऊजी इथं, पांडा भाऊजी इथं, संतोना नाही इथं. ती येते इथं, पण मटेरियल घेऊन येते इथं. अजून राहिलेत कोण कोण यायची, ती पण दाखवते. हो, अजून गाड्या येतात त्या. इथं टाकले मैत्रिणींनो सासूबाई, इथं टाकले मम्मी. म्हणजे एका जावयाने एक केक आणलाय आणि लेकीने आणलाय ना.
ह्यांनी पण आणलाय, पण ती पडला खाली. ह्यांनी पण आणला तर मैत्रीण.
काय गं केलं तुम्ही?
मी केलं, तिने केला, तिने पडला, माझ्याकडनं पडला.
म्हणजे तिथं बेस्ट लिहिलं का?
फ्रेंड लिहिलं, फ्रेंड.
अगं तसंच असतं. असू द्या. तर आता सगळेजण आले तर
ते काय झालं, दोन केक असं घेतलं आणि तुमच्या दिदीने वरच्या कप्प्यात म्हणते बर्फामुळे नेमका हातावर घसारला.
हा करा की सुरुवात म्हणा, कर जीजी.
केक खायला या, केक खायला ये मग,
मी माझ्याकडनं पडलाय मान्य केलंय मी.
ये म्हणा केक खायला.
बरं असं त्यावर पोरं नांदवली की केकला.
या केक खायला.
माझा आहे, माझा
जीजीला वावळायला लावा आधी.
दिसतोय अंधारच पडतोय अहो.
आता काय
इकडे हो, मनीषा, काय इकडे नाही तो अंधार.
थोडा थोडा.
केक खायला, केक खायला.
लई गरमी, लई माणसं. Smile please. Okay.
जा की बाहेर. अन्वय हाय, तन्मय आला असल.
दीदी काढते दिवा राहायचा नाही.
परत आत आल्या त्या.
कशी बसत होती?
कामाकडून झाले.
इकडे बघा की.
बड्डे करलं तर आमची घामातच नाहत असते थोड्या वेळात.
बंद करा म्हणा थोडा वेळ.
बघ इकडं. आधी की आता काय आणलंय ते.
हा, ते आता आणलंय की लवकर.
ताट खाली नको ठेवू.
हा, कुणालाच नाही.
फोडायचंय का आता?
फोडायचंय ना?
फोडा.
फोडायचे सगळे.
बघू आपण आता मोनाने काय आणलंय लताला. काय ग? Happy birthday, happy birthday my sweetheart. कागदात कागद कागदात कागद घातला पाहिजे.
नाही आला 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 आला.
कटाळा आलता का तुला पॅकिंग करताना?
तुम्ही बर्थडेवर नाही तर माझं ते चाललं होतं.
आता हे निघलं.
निघलं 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 निघलं. ह्या दोघीचाच फोटो असणार आहे, तुम्ही फक्त बघा. लताचा आणि मोनाचा दोघीचाच असणार आहे का बावडू ना? हा, आम्ही म्हणलं मस्त आहे या.
फोटो काढूयात मोना.
कॅडबरी आणली, कॅडबरी.
समीक्षा, तुला खाऊ आणलाय.
समीक्षाला कॅडबरी आणली.
तुम्हाला देणार नाही मी.
नको नको, बाजूला सर ना. बघ.
जेवण करू का सर्व?
हा, तुम्ही जेवा तवर.
काय तुम्ही
अगं जेवून दे किती गाड्यांना.
जेवण करायची.
अगं जेवून दे की.
ए काय
बघ ना, थांब ना, बघून दे नाही त्यात काय आहे ते.
मैत्रिणीने काय आणलंय बघाय नको होय.
बघ बघ बघ.
पाहिजे का नाही?
मम्मी, माझा पण बर्थडे मोठा करायचा.
कविता, अगं काल मी उघडाय पाहिजे होतं तिथंच.
होय अहो.
मम्मी, माझा पण बर्थडे मोठा करायचा.
हा, करू करू.
लय गिफ्ट.
ए बायानो, बड्डेला या बरं का सगळे.
हा बरोबर.
आणि सगळ्यांना बोलव, सगळं गिफ्ट आणतो ते.
बांगड्या आणल्यात, बांगड्या.
गपके अगं तू. हो, खरंच आणलं का बांगड्या?
Yes boss.
कसली खोरं बोलती मम्मी.
नात करते काय माहिती असतं आपल्याला. हा.
वाव.
आणि खरंच सुंदर आणल्या ते, मस्त आहेत. दोघी संगच बोललो.
होय, काकीला बड्डे आणला सिद्धीने.
इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा.
फोटो काढते उद्या.
ए नाही, सिक्रेट.
उघडायचं, उघडायचं.
उद्या उद्या.
उद्याच्याला सगळे आजच होय.
हा बरं, उद्या.
नाही नाही, आजच खोला, मग उद्या
एकच राहतंय.
सगळ्या पोरींना उद्या बोलू आपण, उद्या खोला.
हा, एकच राहील.
केक कापू द्या मग खोला.
तुमच्या नाही लोक.
हसा प्लीज.
इकडे बघा. खोल का कुठे एवढा?
अगं राहून दे ना ग, त्यांचं सिक्रेट असन.
ताट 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 तिरप जात आहे, ताट तिरप जात आहे.
आरती खवायचंय मला.
मला तिरप जात आहे त्या. आ.
वैभव, वहिनी इकडे बघा, वहिनी इकडे बघा.
वैभव.
अगं ए, ती कृष्ण आहे, गप तू. मग काय.
आता दिवा द्यायचं कुठे जाईल?
नाही का?
मी तुला सांगणार.
माझं आवडलं म्हणून सांगते मला.
प्रॉमिस. नाही शिदे.
नाही तो मला सांगितलं बघा शिदे.
शिदे बघा.
नाही शिदे, नको सांगूस, ती नाही सांगणार तुला.
हसा ग थोड्याच.
इकडे बघा, इकडं.
हसा थोड्या थोडा हसा अगं दोघी पण. लता प्लीज.
ऐका नाही
काय होतं दात दाखवले.
मग नाही काय.
नाही, पूजा करायची म्हणलं आरती बी करायची.
दाखव गिफ्ट. कोणाला लाईट लावा लागतो त्याला.
आता मी मध्ये जाईन, एक ह्या टोकाला गेले, एक त्या टोकाला.
एकीला ओळख, सगळ्यांना ओवाळावं लागेल ना. समीक्षाला फक्त ओळू द्या.
आता समीक्षाला ओवळून दे, बाकीच्यांनी राहून दे.
हा ना.
मग तो ओवाळला की मग बाकीच्यांना पोरींना वाटेल दीदी जवळची, मग त्यालाच ओवाळायला लावलं.
हा,
इकडे इकडे फोटो.
झालं.
ताट घे ना.
तुम्ही ओवळा समीक्षा, जा आता.
तांदूळ काढा डोक्यात लय झाल्या.
आयो. हा.
मला फोटो काढ चांगला.
नाही टाकलं.
काढ का कुठे?
गौरी, फोटो काढ की.
माहितीये ना? गौरीला म्हणा माझ्याकडे ये.
सरकी साईडला माझं येऊ दे की चांगलं.
लाव.
ए, लवकर करा, केक खायचा.
साईडला सारखं
थोडी साईडला द्या त्यांना.
लताची मुलगी मैत्रिणींनो, ही समीक्षा, ओळख करून देते तुम्हाला.
थोडीच खा म्हणती.
खोलू का तिथे?
काके इकडे बघा.
तिथे खोलू का?
मम्मीचा बर्थडे नटलंय कोण बघितलं का?
तिथे खोलू का? तिथे खोलू का?
व्हिडिओ काढ.
तिला खोलायचंय, तिथे खोल ग.
फोटो काढ.
तर ताट खाली ठेव, तिकडे ठेव.
हा, ठेव जा, ठेव जा, ठेव जा. झालं, नको. पण त्या बाकीच्या पुरींनी काय केलंय तेव्हा?
तेच झालं माझं.
गौरी, व्हिडिओ काढ. हा, काढलाय काढलाय. व्हिडिओ व्हिडिओ काढ.
जवळ सरकी थोडं.
दिवा विजला काय?
अगं नाही, तिकडं बा झालंय की हो आता कशाला पुरींनी.
झालंय ओरडा आता राहू दे.
त्यांना हवा लागेल ना त्यांची.
म्हणजे
नाही तर मम्मी पप्पा असं असेल.
ब्लड आटतंय रक्तात.
वाव, दाखव इकडं. हे ओकेच.
स्केच काढलंय. रक्ताचं आहे ती.
कुणाच्या रक्ताच आहे?
त्याचं रक्त काढलं.
वाव, मस्त आहे ग, खरंच छान आहे.
आणि ते आता सांगितल्याप्रमाणे रडावं लागेल तुम्हाला.
हे खरंच.
मग काय?
हा, रक्ताचं आहे.
आणि कुठनं गेलं? काढलं होतं का?
हा, काय तर थोडस लागल.
बघ,
मला
फोन आला गुडाबाईचा. कट होतो फोन. नाही झालं ना. वाव,
त्याच्यात ती फोटो टाकायचा आणि ती जोडायचं लागते लाईट.
छान आणलंय गुड्डीने पण.
मस्त आहे. गुडाबाईने पण छान आणले.
छान आणलंय.
त्यामध्ये फोटो ऍड केला की लाईट लावली, फोटो दिसतो.
हा,
नाही, त्याला
बटन.
त्याला जॉईंट करावं लागेल.
लाईट लागते. लाईट लागते किती माहिती.
हे ओकेच.
मस्त आहे. तुम्ही या दोघांनी. To you, happy birthday to you, happy birthday dear Lata, happy birthday to you. May God bless you. आता तू चार भाऊजींना, तू चार भाऊजींना. To you. आता दिदा चारा ग जावा. पोरांनी काय केलं? धर, केक चारू दे मला.
ओके.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता मम्मी ते ऍड कर की त्यात आडव्यामध्ये.
मला लय पेला का?
इकडे इकडे इकडं.
कुठे आहे ग ते? मला बघायचं होतं.
काढला की. एकच मिनिट आणि त्यांचा एवढा फोटो काढू दे. चला चला चला.
हे उलट मांडलंय का?
जरा आता असंच, हा असंच मी चालू आहे कॅमेरा.
हा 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 हा.
जिलबी आणू का बाहेर?
वैभव, हाय कर सगळ्यांना.
काय पाहिजे त्याला बघा.
जेवण करायचं चाललंय त्याचं. इकडे सगळे आणगा ना. कुठे हो
थांब एक 2 मिनिटं, थांब थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट.
पोरग कुठे? अहो मग आता शाळेत ह्यांच्यावर जातंय म्हणलं, येताना ह्यांच्यावरच येणार ना.
सकाळी नव्हतं माझ्याकडे आता.
आयो.
कुठे आहे त्यो?
असल.
काय माहिती घरी आले.
घरी घाबरली की मी.
नाही, घरी आल्यावर आला इकडं.
एक तर किडनॅपिंगचं चाललंय.
मजुरावर गेला असेल. मजुरावर गेला असेल.
तिकडं.
एक तर अहो किडनॅपिंगचं ह्याचं चाललंय पोरांचं.
मग काय?
नाही नाही, त्याला किडनॅप कोण करायचे तेव्हा?
आणि कुठे?
ते एखाद्याला किडनॅप करत नाही नाही, ते एखाद्याला
अहो नाही हो, पण घाबरले की.
लक्ष द्या की तुम्ही मग.
किडनॅप करेल.
देते की, देते की.
हा.
आतमध्ये दाखवा, आतमधलं आपलं.
आता इकडं ना जेवण काय काय जीजीला दावलं की, दावलं की.
अहो, हे
इकडं बिर्याणी राईस, व्हेज बिर्याणी केली आहे. इकडं जिलबी, इकडं पुऱ्या आणि दाखवू का ही पातेलं.
पापड तळताना दाखवा.
इकडं वांग मस्तपैकी.
भात दाखवायचा आहे का?
हा, आणि असं छानपैकी जेवायला मस्तपैकी भात बनवून आणलेला आहे. आणि इकडं निलिमा पापड तळतीये आणि ती पण आमची निलिमा तळते.
पापड.
ही काय ह्यांची धर्मपत्नी.
हे दीदी बघा, ओके मध्ये.
सगळं डेकोरेशन
आणि लताचं जावं आहे तर ही बहिणीची पोरगी, सख्या सख्या बहिणीची पोरगी लताची.
तिला सांगितलंय ना.
आणि हिने डेकोरेशन केलंय. हा, आणि ही सूरज, ही लताचा मुलगा सर. आणि ही सासूबाई लताची. जी जी.
पुरी घ्यायची का? मनीषा आंटी प्रतीक्षाला असते.
तिला वांग दे की. कुठे गेलं वांग? आणि ते तिला वांग खाते ती.
तिला खाते ना पाहिजे.
सूरज
कुठे आहे दाखव. अगं ते शेल लागलं होतं तिथनं आणली काय ग?
आता काय बोलायचं?
खरंच छान आहे. नंबर कोणी सांगितलं ग तुम्हाला?
मैत्रिणी कशाला माहिती पाहिजेत ना.
चपलाच्या नंबर पासून खबरीत बरं का, तुझ्या बांगड्याच्या नंबर पर्यंत. चला तिकडं पुरीचं जेवायला बघ. कविता आणि आता जेवायला बसलो. या जेवण करायचं
या सगळेजण जेवायला.
अरे इथं कोण बसलंय?